रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेमार्फत दिव्यांग बांधवाच्या अनेक दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागण्या मान्य करण्याकरता अकलूज प्रांत कार्यालयासमोर ये मुदत बोंबाबोंब आंदोलन व अन्नत्याग उपोषण चालू आहे. अन्नत्याग उपोषणास आम्ही बसले असताना आम्हाला नुसते पत्र हे दिलेलं आहे की तहसीलदार साहेबाचं पत्र आलं आहे, गट विकास अधिकाऱ्याचं पत्र आले आणि प्रांत अधिकारी मॅडमनं आम्हाला पत्र दिलं आहे की तुमची चौकशी चालू आहे. परंतु चौकशी कशी चालू आहे, कशा पद्धतीनं चालू आहे हे आम्हाला सांगितलं नाही. दिव्यांग चार टक्के कोट्यातून अनेक अधिकारी बोगस अपंगाचं सर्टिफिकेट काढून नोकरी करत आहेत, याची तपासणी करा, आमची मागणी आहे त्याकरता. आणि तसेच माळशिरस पंचायत समितीतले गट विकास अधिकाऱ्याच्या अंडर असणाऱ्या ग्रामपंचायत यशवंतनगर ग्रामपंचायत, दहेगाव ग्रामपंचायत यांनी दिव्यांग पाच टक्के निधीचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. जसे रोडच्या कामात आणि अंडरग्राऊंड गटरीच्या कामात यशवंतनगर ग्रामपंचायतनं कोट्यावधी रुपयाचा घोटाळा केलेला आहे. नुसत्या कागदपत्री गटरी आणि रोडचे काम दाखवण्यात आलेले आहे आणि रोडच्या न बिलं संपूर्ण काढून रोड नुसते कागदपत्री दाखवण्यात आलेले आहेत, पण प्रत्यक्षात रोडचे काम केलेले नाही. या विषयी चौकशी करण्याकरता आज आम्ही सकाळपासून उपोषणात बसलेलो आहे. परंतु माळशिरस तहसीलदार आणि प्रांत अधिकारी हे ते कार्यालयामधील आम्हाला कोणीसुद्धा विचारण्याकरता सुद्धा इथं आलेलं नाही सकाळपासून. तरी आमची अधिकाऱ्यांना सुद्धा सांगणे आहे की आमचा प्राण जरी गेला तरी आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही दिव्यांग बांधव हेतून माघारी घेणार नाही. सदर उपोषणासाठी हजर असणारे दिव्यांग भव्य क्रांती संघटनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अल्ताफ काजी, तसेच दहेगाव शहर अध्यक्ष फुले साहेब, सावंत साहेब, नात्या पुत्यातनं कीर्ते साहेब आणि किरवंडी वरनूस सप्ताळे साहेब असे कार्यकर्ते, क्रांतिकारी आणि संघर्ष सेनेचे सुधीर भाऊ यांचाही पण आम्हाला पाठिंबा आहे आणि विसाळताई.